कविता नंबर दोन, देवा तुझे किती. देवा तुझे किती सुंदर आकाश, देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो. देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो. सुंदर चांदण्या चंद्र हा सुंदर, सुंदर चांदण्या चंद्र हा सुंदर, चांदणे सुंदर पडे त्याचे, चांदणे सुंदर पडे त्याचे. देवा तुझे किती सुंदर आकाश, देवा तुझे किती सुंदर आकाश. सुंदर ही झाडे सुंदर पाखरे, सुंदर ही झाडे सुंदर पाखरे, किती गोड बरे गाणे गाती, किती गोड बरे गाणे गाती. देवा तुझे किती सुंदर आकाश, देवा तुझे किती सुंदर आकाश. सुंदर वेलींची सुंदर ही फुले, सुंदर वेलींची सुंदर ही फुले, तशी आम्ही मुले देवा तुझी, तशी आम्ही मुले देवा तुझी. देवा तुझे किती सुंदर आकाश, देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर आकाश, सुंदर आकाश.
धन्यवाद. ग ह पाटील. पाहूया डिंगोरी कविता. डिंग डिंग डिंगोरी, भिंग भिंग भिंगोरी, डिंग डिंग डिंगोरी, भिंग भिंग भिंगोरी, गर गर फिरली चक्कर येऊन पडली, गर गर फिरली चक्कर येऊन पडली. ट्रिंग ट्रिंग सायकल धाव धाव धावली, ट्रिंग ट्रिंग सायकल धाव धाव धावली, घरभर भटकून धपकन पडली, घरभर भटकून धपकन पडली. किल्लीचा ससोबा तुरु तुरु धावला, किल्लीचा ससोबा तुरु तुरु धावला, गवत खायला बागेत पळायला, गवत खायला बागेत पळाला. निळ्या निळ्या डोळ्यांची चिमुकली बाहुली, निळ्या निळ्या डोळ्यांची चिमुकली बाहुली, पंजा पर्यांच्या राज्यात भटकायला गेली, पर्यांच्या राज्यात भटकायला गेली. बाळाची खेळणी खेळ खेळ खेळली, बाळांची खेळणी खेळ खेळ खेळली, दमून भागून कपाटात झोपली, दमून भागून कपाटात झोपली, कपाटात झोपली, कपाटात झोपली.
क्लॅप करा, क्लॅप क्लॅप.
धन्यवाद. मंदा खांडगे. फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, हळूच टिपते फुलांचे रंग, हळूच टिपते फुलांचे रंग, फुलावर बसते खुदकन हसते, फुलांचे रंग पंखांना फासते, फुलावर बसते खुदकन हसते, फुलांचे रंग पंखांना फासते. निळसर जांभळे ठिपके छान, निळसर जांभळे ठिपके छान, सोनेरी रंगाची सुंदर कमान, सोनेरी रंगाची सुंदर कमान. फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, पंखांना त्याच्या फुलांचे रंग, पंखांना त्याच्या फुलांचे रंग, फुलांचे रंग. धन्यवाद. दादासाहेब कोते. आई आई कर्ण ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. आई आई कर्ण ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. एवढे कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता. एवढे कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता. चुरमुरे घ्या कुरकुरीत, शेव पापडी चुरचुरीत. चुरमुरे घ्या कुरकुरीत, शेव पापडी चुरचुरीत. टोमॅटो कांदा कोथिंबीर अगदी बारीक छान चिर. टोमॅटो कांदा कोथिंबीर अगदी बारीक छान चीर. पाणी खजूर थोडी चिंच, पाणी खजूर थोडी चिंच, कालवून चटणी केली मस्त. पाणी खजूर थोडी चिंच, कालवून केली चटणी मस्त. थोडं तिखट थोडं मीठ मिसळून टाका छान नीट. थोडं तिखट थोडं तिखट थोडं मीठ मिसळून टाका छान नीट. गोल बसा गालात हसा, <laughs> गोल बसा गालात हसा, वाटून घ्या पसा पसा. गोल बसा गालात हसा, वाटून घ्या पसा पसा. बघता बघता चट्टा बट्टा, बघता बघता चट्टा मट्टा, कागद नक्की डब्यात टाका. बघता बघता चट्टा मट्टा, कागद नक्की डब्यात टाका. आई आई कर्ण ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. आई आई कर्ण ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. छे रे बाबा मला नाही वेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. एक तांबडा भोपळा विळीवर कापला, त्याच्या उभ्या फोडीमध्ये अर्धचंद्र लपला. त्याच्या उभ्या फोडीमध्ये अर्धचंद्र लपला. एक तांबडा भोपळा उन्हात वाळवला, एक तांबडा भोपळा उन्हात वाळवला. पाठीवरती बांधून बाळ्या पोहू लागला, पाठीवरती बांधून बाळ्या पोहू लागला. एक तांबडा भोपळा तंबोऱ्याला लावला, एक तांबडा भोपळा तंबोऱ्याला लावला. कुणी तारा छेडताच साथ करू लागला, कुणी तारा छेडताच साथ करू लागला. एक तांबडा भोपळा पाय लावले त्याला, एक तांबडा भोपळा पाय लावले त्याला.
गेला टुनुक टुनुक घेऊन म्हातारीला, गेला टुनुक टुनुक घेऊन म्हातारीला. एक तांबडा भोपळा कुठं होता पळाला, एक तांबडा भोपळा कुठं होता पळाला. गणिताच्या पुस्तकात जागोजागी मिळाला, गणिताच्या पुस्तकात जागोजागी मिळाला. धन्यवाद पद्मिनी बिनीवाले ताई.